नमस्कार सगळ्यांना, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही गावी आलेलो आहे आणि गावी गेल्यावर मुलांची खूप मज्जा असते. वर्षभर स्कूलमध्ये जाऊन कंटाळलेली असतात, तर त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही गावाला आलेलो होतो. तर गावी खूप आंबे, आता सीझन असल्यामुळे आंबे तर भरपूर होते. तर गावाला गेल्यानंतर गावाकडील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की बघा. तर इकडे आंब्याची झाडे आहेत, आंबे तर भरपूर लागलेले आहे. तर मग आम्ही आंबे तोडायला गेलो होतो.
चेक केले, सगळे आंबे पिकले होते. मग मी एक आंबा तोडत होतो, मग ती दुसराच आंबा तुटला. मला लय मज्जा आली. गावाचं वातावरण लय छान आहे खूप. मग आणि मी खेळलो बी खूप. एक कैरी बी छान होते आणि मी टेस्ट बी करून बघितले. तुम्हाला नक्की खायचे असणार तर आम्हाला. त्यानंतर मी आंबे दाबून बघितले, आंबे खूप छान होते. मग मी त्यानंतर केरीच्या झाडाकडे गेलो होतो. केरी बी चांगले होते. म्हणजे केरी पिकलेले होते. म्हणजे मग मी चेक केले केरी. आणि इथं वर तुम्ही पपई बी बघितले असणार. आणि मी केरीच्या घरात गेलो आणि केरी चेक केले आणि पिकलेले होते केरी. झाडाला केरी जास्त चांगली होते. मी केरी तोडून बघितले, लय मस्त आनंद, चांगली होती केरी. आणि तुम्हाला नक्की आवडली असणार तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
त्यानंतर केळी तोडून बघितली, केळी तोडून बघून खाल्ली. झाडाला पिकलेल्या केळी खाण्याचा आनंद खूप वेगळाच होता आणि खूप छान गोड केळी होती. जवळच पुदिना होता, शेवग्याची शेंगेचे झाड होते, वांग्याचे होते, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या सुद्धा होत्या. आमच्या मळ्यात सर्व पिकत असल्यामुळे घरचं खाण्याचा हा आनंद खूप वेगळा होता. त्यामुळे गावाला येऊन मला खूप छान वाटलं आणि खूप जास्त मज्जा सुद्धा आली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर इथे बघू शकता तुम्ही, झाडाला सर्वच पिकलेली केळी होती. त्या पिकलेल्या केळी खाण्याचा आनंद आणि मजा फार वेगळी होती. तर इथे केळी घेऊन आणि पिकलेले आंबे घेऊन परत आम्ही घरी निघालो होतो. त्याच्यानंतर आम्ही पपईची झाडाच्या पपईसुद्धा घेतल्या आणि हे सगळं घेऊन आम्ही आमच्या घराकडे निघालो. नारळाची झाडे दिसतात ना, तिथेच आमचं घर होतं. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा होत्या. मेथीची भाजी, पालकची भाजी आणि शेवग्याच्या शेंग्यांना सुद्धा खूप शेंगा लागलेल्या होत्या. आणि हे मकाचे कणीस सगळं घेऊन आम्ही घरी निघालो.